नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26च्या प्रारंभीच्या निमित्ताने अंबरनाथ तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा इंदगाव येथे शाळेत जाऊया हे स्लोगन घेऊन शाळा प्रवेश पूर्वतयारी, माझ्या शाळेतील पहिले पाऊल अंतर्गत नवप्रवेशित विद्यार्थ्यांच्या पावलांचे ठसे, पालकांचा सहभाग, औपचारिक स्वागत, विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांचे मनोबल वाढवणे, पाठ्यपुस्तक वाटप, गणवेश वाटप, एक पेड माँ के नाम अंतर्गत वृक्षारोपण करून पर्यावरणपूरक संदेश, इयत्ता पहिलीतील हर्षित या बालकाचा वाढदिवस पोलीस पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास विस्तार अधिकारी रुचिता भंडारे, ग्रामपंचायत सदस्य निलेश कडव, जगदीश कडव, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हिरामन कडव, पालक राजेंद्र दरोडा, अशोक कडव, रमेश जाधव, मुख्याध्यापक अमोल पेन्सलवार, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.